होईल, तो दिशाहीन होणार नाही यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मुक्त कंठाने बाबासाहेबांच्या विचारांची उधळण करणारे, वाऱ्याला ही दिशा बदलायला लावणारे, तरुण पिढीला उज्ज्वल दिशा देणारे, भारताचा बुलंद आवाज, बहुजित वंचितांचा अणुबॉम्ब. आता अणुबॉम्बाचं वातावरण आहे. परवाच अणुबॉम्बाचं एक संशोधन झालेलं आहे. तो एक अणुबॉम्ब आपल्या ठिकाणी आज आलेला आहे. तो भारताचं नेतृत्व करणारा अणुबॉम्ब म्हणून या ठिकाणी उपस्थित उपस्थित आहे. त्यांचं मनोगत आपण सर्वांनी मन चित्त एकत्र करून शांत विचार करून ते मनोगत आपण ऐकावं. महाराष्ट्राचा देशाचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व प्राध्यापक सुकुमारजी कांबळे सरांना मी विनंती करतोय, आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विचार मी पहिल्यांदा वंदन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती, विशेषतः ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, दिगंबर सकट, नंदकुमार नांगरे, इतर सर्व आणि माझ्या जमलेले बंधूंनी भगिनींनो, खरं तर ही निवडणूक आपली अटीतटीची आहे, आपल्या जीवनमरणाची लढाई आहे. त्याला विचार करा की बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित आघाडी काढण्याच्या पूर्वी इलेक्शनचं वातावरण होतं, पण कोणताही पक्ष, बीजेपी शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांनी S C, S T, O B C, अल्पसंख्याक यांना कुणालाही ते विचारायला तयार नव्हते. कुठल्याही नेत्यांना त्यांनी विचारलेलं नाही. चौदाची इलेक्शन पहा, आठवा तुम्ही, हे बीजेपीचं सरकार कशामुळे आलं? काँग्रेस राष्ट्रवादीला लोक कंटाळली होती, तेथेच तेरे तेहतीस कुटुंब, त्याला समाज कंटाळा होता. मग तो एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, याचा अंदाज बीजेपी वाल्यांनी घेतला आणि प्रत्येक वर्गाचा, प्रत्येक जातीचा एक एक माणूस त्यांनी उचलला. आपल्यातून आठवल्यांना उचललं, मुस्लिमाचा एक उचलला, ओबीसीचा एक उचलला, अल्पसंख्याकाचा, असं प्रत्येक समाज जातीचा एक एक माणूस त्यांनी उचलला आणि इलेक्शनमध्ये रान उठवलं, अच्छे दिन आने वाले अशी घोषणा केली आणि सगळे समाज भुलले भाळले आणि भरभरून सगळ्यांनी मतदान केलं आणि बीजेपी स्पष्ट बहुमतात गेली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले.
चौदा नंतर एकोणीसचे इलेक्शन चालू आहे. आठवले साहेबांनी बीजेपीला मदत केली. आज आठवले साहेबांची काय अवस्था आहे? रामदास आठवलेंनी सात लोकसभेच्या जागा मागितल्या होत्या, एक तर दिली का? दिलेली नाही. ह्याचा सदाभाऊ खोत बोलतायत, शेतकरी संघटनेचे नेते. चौदाला त्यांना उचललं, राजू शेट्टीला उचललं, कंटाळा राजू शेट्टी बाजूला झाला. सदाभाऊ मोठमोठ्यानं आता राजू शेट्टीच काढत चालल्यात, पण राजू शेट्टीला जसं बाजूला केलं तसं सदाभाऊला तर बीजेपीने काय दिलंय का? एखादी लोकसभेची जागा सोडल्या का? नाही सोडली. धनगराचा नेता रासप नावाचा पक्ष जानकरनं काढला, त्या जानकरला बीजेपीने उचललं, त्याला मंत्री केलं. पण या एकोणीसच्या इलेक्शन मध्ये जानकर सात लोकसभेच्या जागा मागत होता, एक तर दिल्या का? जानकरला जागा सोडलेली नाही, आठवले साहेबांना जागा सोडलेली नाही, शेतकरी संघटनेला जागा सोडल्या नाही. ओबीसीचा फार मोठा नेता, ओबीसीचा फार मोठा नेता भुजबळ होते आणि भुजबळचं वक्तव्य, भुजबळचं काम याला घाबरून बीजेपी वाल्याने भुजबळाचा हात टाकला. टाकला का नाही? एकोणीसच्या इलेक्शन मध्ये त्यांची रणनीती अशी ठरली की S C, S T, O B C अल्पसंख्याकांच्या माणसाला लोकसभेचं तिकीट द्यायचं नाही. त्याचं कारण असं आहे की एकोणीसच्या इलेक्शन मध्ये जर ही माणसं केंद्रात आली तर मग आम्हाला घटना बदलता येणार नाही, हुकुमशाही आणता येणार नाही, हे सभागृहामध्ये उधळण करतील, सभागृहामध्ये दंगा करतील. या भीतीपोटी त्यांनी मुस्लिमांना तिकीट नाकारलेले आहे, ओबीसीना तिकीट नाकारलेले आहे, एस सी ला तिकीट नाकारलेले आहे, आदिवासींना तिकीट नाकारलेले आहे. हे वातावरण ज्यावेळेस पाहायला मिळालं, हे वातावरण ज्यावेळेस समोर आलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर आणि आम्ही सगळ्यांनी ते जाणलं आणि मग बाळासाहेबांनी ठरवलं, आता आज सगळ्या समाजाला बरोबर घ्यायचं असेल आणि जर घटना वाचवायची असेल तर वंचित बहुजन आघाडी काढून प्रत्येक समाजाला तिकीट द्यायची आणि एक माहोल तयार करायचा आणि ही सत्ता आपल्या हातात घ्यायची, म्हणून वंचित आघाडीची निर्मिती झालेली आहे. बाळासाहेब म्हणत होते काँग्रेसवाल्यांना, मताची विभागणी होत आहे, होते असं जर वाटत असेल तर आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे, पण बाळासाहेब म्हणाले तुमच्या पडलेल्या बारा जागा मला द्या. पडलेल्या बारा जागा काँग्रेसवाले द्यायला तयार नाहीत. शेवटी बाळासाहेब म्हणाले नको जागा मला, नाग्याविषयी माझं काय मत नाही, पण आर एस एस ला कायद्याच्या चौकटीत कसा ना त्याचा फॉर्म्युला द्या.
का म्हटलं बाळासाहेब आर एस एस ला कायद्याच्या चौकटीत मध्ये आणा? हे जे आर एस एस वाले आहेत, ही यांची पिलावळ आहे. ती ही आर एस एस ची पिलावळ पूर्वीची सुद्धा घटना समितीवर निवडून आली होती आणि त्यांच्या ह्या घटना समितीच्या सदस्यांना बाबासाहेब आंबेडकर एकटे विरोध करत होते. तो त्यांचा जो ढाचा होता तो ढाचा आज सुद्धा तसाच पाहिजे असा ते आर एस एस वाले आग्रह धरतात. काय आर एस एस आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, मसुदा तयार केला. ती म्हणजे ती शांत पाटील म्हणायची आंबेडकरांनी घटनाच लिहिली नाही, घटना आम्ही म्हटलं तुझ्या कोणी लिहिली की ती तर सांग, ती सांगायला तयार नाही, घटनाच लिहिली नाही. अरे जग मान्य झाले या देशाची घटना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच लिहिली, जगमान्य झालेलं आहे. बाबासाहेबांनी घटना लिहिली, पण हे खरं आहे की आहे तशी ह्या आर एस एस वाल्यांनी स्वीकारलेली नाही, जातीवाद्यांनी स्वीकारलेली नाही. हे आर एस एस वाले पूर्वीचे जातीवादी धर्मांध माणसं आहेत, त्यांचे सदस्य घटना समितीवर होते. ते म्हणायचे तिकडे पाकिस्तान तर इकडे हिंदुस्थान, या देशाला हिंदुस्थान नाव द्या. बाबासाहेब म्हटले साडेसातशे वर्षानंतर हे स्वातंत्र्य मिळाले. डच आले, हुन आले, पोर्तुगाल आले, मुघल आले, नंतर इंग्रज आले. अशा साडेसातशे वर्षात देश स्वातंत्र्यात होता. या देशामध्ये अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ आहेत. ह्या सगळ्यांना एक संघ ठेवायचं असेल तर या देशाचं नाव हिंदुस्थान ठेवता येणार नाही, भारतच ठेवलं पाहिजे असा बाबासाहेबांनी आग्रह धरला. कल्पना करा माझ्या बांधवांनो, जर हा देश हिंदुस्थान झाला असता तर साडी माळी तेली तांबडी कुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग म्हार ढोल चाबार गिसाडी गोसावी कैकाडी फासपारधी मुस्लिम अल्पसंख्याक यांना स्वातंत्र्य मिळालं असतं का? जर हिंदुस्थान झाला असता आणि मनुस्मृती घटना म्हणलेली असती तर साऱ्यांना सायकी करायची, बैत्यावर जगायचं, मायानं मालकी करायची, बैत्यावर जगायचं, नागानं नाविकी करायची, बैत्यावर जगायचं, मांगानं मानकी करायची, बैत्यावर जगायचं, महारानं मालकी करायची, बैत्यावर जगायचं. ही मनुस्मृती होती. म्हणून ते म्हणत होते की या देशाचं नाव हिंदुस्थान ठेवा. जर या देशाचं हिंदुस्थान नाव असतं तर मुस्लिमांचं काय झालं असतं, ख्रिश्चनांचं काय झालं असतं, बौद्धांचं काय झालं असतं, जैनांचं काय झालं असतं, लिंगायतांचं काय झालं असतं, ओबीसीचं काय झालं असतं. हा सगळा प्रकार, ही सगळी फोड बाबासाहेबांनी घटना समितीच्या समोर मांडली. तसं आपणाला करता येणार नाही. पुन्हा देश तुटेल फुटेल, पुन्हा या जीवनात येईल, रक्तरंजित क्रांती होईल, हे आम्हाला करता येणार नाही. मी जो घटना समितीचा मसुदा तयार केलाय तो निधर्मीवादावर आहे. तुमचा धर्म हुंबऱ्याच्या आत, हुंबऱ्याच्या बाहेर आला की तो भारतीय असला पाहिजे, ही घटना मी तयार केली. आणि म्हणून ह्या देशाचं नाव ठेवलं तर भारत आणि इंग्रजीमध्ये इंडिया आग्रह बाबासाहेबांनी धरला आणि ते बिल पास झालं, या देशाचं नाव भारत ठरलं.
इंडिया ठरलं. पण हे आर एस एस वाले ह्या देशाला भारत म्हणत नाहीत, इंडिया म्हणत नाहीत, हिंदुस्थानच म्हणतात. आमचा दावा आहे, हिंदुस्थान जो जो म्हणतो त्याच्यावर देशद्रोहाचे खटले दाखल झाले पाहिजेत. आम्ही जर ह्या देशाला दलिस्तान म्हटलं तर आम्ही देशद्रोही, आणि हिंदुस्थान म्हटलं देशप्रेमी. कुठलं गणित काढलं हे? हा देश भारत, हा देश इंडिया आहे. अजून सुद्धा आर एस एस वाले ह्या देशाला इंडिया म्हणत नाहीत, भारत म्हणत नाहीत. त्यांची पिढावर म्हणत होते बाबासाहेबांच्या सोबत, ह्या देशाचा राष्ट्र भगवा ठेवा. बाबासाहेब म्हणाले नो, भगवा देश, भगवा ध्वज पाहिजे या देशाचा, ते म्हणत होते.